नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, मी स्थानिक विषयावर जास्त बोलत नाही, पण ठीक आहे, काही लोकांची मागणी आहे की सिन्नर तालुक्याच्या बाबतीत जो काही निकाल आला त्याच्या बाबतीत पण काही बोला. तर थोडक्यात सिन्नर तालुक्याचा जो काही निकाल आणि सिन्नर तालुक्याची निवडणूक, सिन्नर तालुक्याचा प्रचार, सिन्नर तालुक्यामध्ये जी काही लोकसंख्या आहे, मग मराठा समाज असेल, वंजारी समाज असतील, OBC असतील, धनगर असतील, माळे असतील आणि अल्पसंख्याक मुसलमान असतील आणि काही आदिवासी भागामध्ये आदिवासी समाज आहे, SC ST या सगळ्या सर्वसमावेशक असलेलं जे काही सिन्नर तालुका आणि या सिन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या दोन घटकांचं प्राबल्य आहे. आता एक 10-20 वर्षापूर्वी सिन्नर तालुक्यामध्ये डिगोळे साहेब वंजारी समाजाचे 4 वेळा आमदार झाले, राज्यमंत्री झाले. आता त्यांच्यानंतर मराठा समाजाचे आमदार माणिकराव कोकाटे झाले. आता कोकाट्यांनी जवळजवळ 4 टाईम आमदारकी भूषवली. मध्यंतरी कोकाट्यांचा पण पराभव राजाभाऊ वाजेंनी केला होता. पण राजाभाऊ वाजे आता 2024 लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिकच्या निवडणुकीत ते निवडून आले, खासदार झाले आणि एक प्रकारे राजाभाऊ वाजे नाशिकचे खासदार झाल्याने माणिकराव कोकाटेंचा जो काही विधानसभेचा मार्ग सुकर झाला असं पण आपल्याला म्हणता येईल. खरं तर राजाभाऊ वाजेंना जी काही मदत राजाभाऊ वाजेंना माणिकराव कोकाटेंनी किती मदत केली किती नाही केली हा वेगळा विषय, कारण माणिकराव कोकाटे काही राजाभाऊ वाजेंच्या स्टेजवर बसले नव्हते. ठीक आहे, काही मतभेद हेमंत गोडसेंच्या बाबतीत असतील तर त्यांनी ते बोलून दाखवले, पण राजाभाऊ वाजेंच्या बरोबर त्यांनी काही प्रचार केला नाही. ते उलट महायुतीच्या म्हणजेच हेमंत गोडसेच्या स्टेजवर जाऊन त्यांनी हेमंत गोडसेसाठी सुद्धा नाशिकमध्ये किंवा सिन्नर तालुक्यामध्ये मतं मागितली होती. आता लोकांनी माणिकरावचं ऐकून राजाभाऊला किती मतं द्यायची किंवा द्यायची नाही हा शेवटी जनतेचा प्रश्न असतो. आता सिन्नर तालुक्याला कधी नव्हे असं खासदारकी मिळणार म्हटल्यावर सिन्नर तालुका एक झाला.
मग जातीचे मराठा समाजाचे असतील किंवा अगदी वंजारा समाजाचे असतील, वंजारी समाजाचे असतील, या सर्वांनी कुठली जात पात धर्म काही न पाहता एक आपला माणूस, तालुक्याचा माणूस नाशिकचा पहिला खासदार होतोय आणि हे सगळ्या गोष्टी विचारात घेऊन लोकांनी राजाभाऊंना भरभरून असं मतदान केलं आणि राजाभाऊ खासदार झाले. आता राजाभाऊ खासदार झाल्यावर माणिकरावच्या समोर इकडे विधानसभेला कोण उभं राहणार हा सगळा प्रश्न होता. खरं तर या सगळ्या गोष्टी प्रश्नांचित असताना जी काही अचानक राजाभाऊंचेच समर्थक म्हणा किंवा राजाभाऊंबरोबर शिवसेना उबाठा मध्ये असलेले जे उदय सांगळे, खरं तर यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष पण होत्या आणि जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद खरं तर राजाभाऊंनीच त्यांना दिलं होतं, हे पण कोणी नाकारू शकत नाही. ज्या पद्धतीने माणिकराव कोकाटेंनी बाळासाहेब वाघ यांना पंचायत समितीचं सभापती केलं होतं, पण त्यांनी काय जातपात पाहिली का की बाळासाहेब वाघ वंजारी आहे आणि मग त्यांना सभापती कसं करायचं? सभापती त्यांनी केलंच ना. तसं राजाभाऊ वाजेंनी सुद्धा शीतलताईंची जात पाहिली का? त्यांनी पण त्यांना झेडपीचं सभापती, झेडपीचं अध्यक्ष केलं. आता ह्या सगळ्या गोष्टी लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता उदय सांगळेंचं मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही तटस्थ राहणं, निवडणुकीपासून तटस्थ किंवा राजाभाऊंकडं थोडंसं दुर्लक्ष करणं सगळ्या जनतेने पाहिलं. सिन्नरमध्ये अनेक वेळा अनेक कार्यक्रमांमध्ये राजाभाऊ वाजे आणि उदय सांगळे वेगवेगळ्या ठिकाणी बसायचे, एकमेकांच्या तोंडाकडे बघायचे नाही. खरं तर राजाभाऊ वाजेंनी उबाठा गट सोडला नाही, त्यांच्या पण अनेक शिंदे गटामध्ये दोस्ती आहे, मैत्री आहे, पण त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडलं नाही, ते एकनिष्ठ राहिले. आणि उदय सांगळे नेहमी दादा भुसेंबरोबर बसायचे. दादा भुसेंचं काही फंड्स पण त्यांनी सिन्नर तालुक्यामध्ये विकासासाठी वापरला असेल. आणि उदय सांगळेंनी गावोगावी शिवसेनेच्या पाट्या पण लावल्या, लोकांनी त्या पाहिल्या. आजही गावागावामध्ये पाट्या आहेत शिवसेनेच्या. आणि तटस्थ भूमिका जास्त दिवस चालत नाही. आता खरं तर जेव्हा अजित पवार महाराष्ट्राच्या सत्तेत नव्हते तोपर्यंत अशी परिस्थिती होती की ही सिन्नरची जागा शिवसेनेला आहे. आणि मग उदय सांगळेंना असं वाटलं की ही जागा शिवसेनेची मला मिळेल, मग आपण शिवसेनेत, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करू. खरं तर त्यांना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करायचा होता, पण अचानक जे अजित पवारांनी सरकारमध्ये उडी मारली आणि महायुतीमध्ये तिसरा भिडू आल्यामुळं आता माणिकराव जेव्हा सत्तेत आले, मग आता अजित पवार माणिकरावलाच तिकीट देणार स्टँडिंग आमदार म्हणून. मग आता एकनाथ शिंदे इथं सिन्नरला आपला उमेदवार देऊच शकत नाही. त्याच्यामुळं उदय सांगळेंना जी काही खेळी करायची होती की दादा भुसेंबरोबर संबंध ठेवायचे, पंकजाताईंबरोबर त्यांचे संबंध पहिल्यापासून आहेच आहे, भारतीय जनता पार्टीचा फायदा घ्यायचा, दादा भुसेंचा फायदा घ्यायचा, शिवसेनेत प्रवेश करायचा आणि भारतीय जनता पार्टीला बरोबर घ्यायचं आणि एक वंजारी समाजाचं वलय तालुक्यामध्ये जे काही कामं केली असतील झेडपीच्या माध्यमातून त्याचा पण एक फायदा घ्यायचा, अशा प्रकारचे मनसुबे उदय सांगळेंचे होते. आता अजित पवारांचा गट सरकारमध्ये आल्यावर या सगळ्या गोष्टींवर पाणी फिरलं आणि महायुतीने माणिकराव कोकाटेंना स्टँडिंग आमदार म्हणून उमेदवारी घोषित करण्याच्या ऐवजी ती घोषितच होती, कारण स्टँडिंग आमदाराचं तिकीट अजित पवार कापूच शकत नाही. त्याच्यामुळं नाईलाजानं उदय सांगळेंना शरद पवारांची तुतारी घ्यावं लागली. आणि यावेळेस लोकसभेसारखी परिस्थिती नव्हती. लोकांनी जी काही महाविकास आघाडीला लोकसभेच्या वेळेस जे काही मताधिक्य दिलं होतं, यावेळेस ती परिस्थिती नव्हती. यावेळेस महायुतीच्या लोकांनी अतिशय चांगलं मायक्रो नियोजन करून सरकारने जे काही काम केलं, मग लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी योजना असेल, अनेक प्रकारच्या विकासाच्या योजना सरकारने या 6 महिन्यामध्ये दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने काम केलं. आणि आपल्या सिन्नर तालुक्याचा इतिहास पाहता महाराष्ट्रामध्ये जे काही मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, यांच्यापेक्षा वेगळा असा मराठा समाज, वेगळा असा वंजारी समाज तालुक्यामध्ये एकमेकांना व्यवस्थित कधी बोलायचं नाही आणि निव्वळ याला भाऊ मानायचं, त्याला भाऊ मानायचं आणि मतं देताना बाकी आपली जात पाहायची, अशी परिस्थिती आहे. खरं तर राजाभाऊंना वंजारी समाजाने अनेक वेळा मतदान केलं. आता त्यांनी पहिले एकदा राजाभाऊंना आमदार केले, नंतर दुसऱ्यांदा ते आमदारकी पडले, आता परत खासदार म्हणून निवडून आले. वंजारी समाजाने कुठेही हात आकडता घेतला नाही. पण आता आपल्याला असंही म्हणता येत नाही की राजाभाऊनी गद्दारी केली, की राजाभाऊनी वंजारी समाजाच्या उदय सांगळेंना पाडलं किंवा त्यांना त्यांच्या विरोधात त्यांनी मतदान केलं नाही. खरं तर वाजे उदय सांगळेच्या स्टेजवर होते आणि आव्हान पण करत होते की मला तुम्ही खाली पाहायला लावू नका, तुम्ही उदय सांगळेलाच मतदान करा. पण शेवटी जनतेने काय करायचं आणि काय करायचं नाही, कोणाला मतदान करायचं कोणाला करायचं नाही, हा सगळा जनतेचा निर्णय असतो. आणि जनतेला आपण असं काही म्हणू शकत नाही की तुम्ही यालाच द्या का त्यालाच द्या. आता काही लोक आरोप करतात की राजाभाऊ निवड स्टेजवर राहिले, राजाभाऊचं सैन्य सगळं माणिकरावकडे गेलं. आता याला काय अर्थ आहे? जनता आहे, जनतेने ठरवलं की माणिकराव जेव्हा लोकसभेच्या वेळेस शांत बसले त्याचा फायदा राजाभाऊला लोकसभेमध्ये झाला. आता लोकांनी सांगितलं, भाऊ तुम्ही आता तुमचं काय महाविकास आघाडी धर्म असेल तुम्ही बघा, पण आम्ही बाकी माणिकरावच्या बरोबर राहू, कारण ते लोकसभेला शांत होते, त्याचा फायदा आपल्याला झालाय. तुम्हाला तुमचा काय धर्म पाळायचा तो पाळा, आम्ही बाकी माणिकराव बरोबर आहे. आता जनता आहे, जनार्दन आहे, कोण कोणाच्या मतामध्ये फरक करू शकतो. या सगळ्या गोष्टी बघता फक्त हे आपल्याला असं वाटतं की यांनी त्याच्याबरोबर गद्दारी केली, त्यांनी याच्याबरोबर गद्दारी केली. आणि गद्दारी हा जो काही प्रकार आहे हा लोकांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. लोक कोणाला पाडायचं, कोणाला निवडून द्यायचं याचं पण सगळं नियोजन असतं. पण काही लोक निव्वळ गुडघ्याला बाशिंग बांधतात. आपल्याला आपली कॅपॅसिटी, क्षमता माहीत पाहिजे की या सिन्नर तालुक्यामध्ये जातीच्या भोवती जे काही राजकारण फिरत असतं आणि आपलं जातीचं समीकरण हे एकाच एक उमेदवार जेव्हा येईल त्यावेळेस वंजारी समाजाचा उमेदवार निवडूनच कसा येईल?
हे एकदम सरळ सरळ एखादा लहान मुलगा सांगेल की आपल्यापेक्षा डबल असलेली संख्या आणि आपण तिथं उभं राहायचं, कोणाच्या जीवावर उभं राहायचं? खासदार तुमच्या बरोबर स्टेजवर आहे म्हणून तुम्हाला खासदार काही मतांची मोठ बांधून आणून देणार नाही. खासदार फक्त आव्हान करेल, खासदार लोकांच्या पाया पडेल की माझी तुम्ही इज्जत घालू नका, मला वंजारी समाजाने दुनिया दिली, मला डोक्यावर घेतलंय. अरे पण मतं शेवटी समाजाला द्यायची आहे, घराघरातून मतं काढायची आहे आणि त्यांनी वंजारी उमेदवाराला मतं द्यायची आहे की मराठा उमेदवाराला द्यायची, हा त्यांचा प्रश्न. लोकशाहीमध्ये तुम्ही असं म्हणू शकत नाही की वंजाऱ्यांनी राजाभाऊला मतं दिली म्हणून मराठ्यांनी वंजाऱ्याला मतं दिली पाहिजे. हा त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं याला गद्दार म्हणायचं, त्याला गद्दार म्हणायचं आणि मग भाऊंनी गद्दारी केली, आता भाऊला आम्ही गावबंदीच करू, हा निव्वळ मूर्खांचा बाजार आहे. एखाद्या लोकप्रतिनिधीला अशा गावबंदीचे काही पोस्टर, गावबंदीच्या काही सोशल मीडियामध्ये ज्या काही लोक हे अतिउत्साही लोक मूर्खपणा करतात, या लोकांची अक्षरशः कीव येते. तुम्हाला लोकशाही मान्य नाही याचा अर्थ असा, लोकांनी कोणाला मतदान करायचं हा लोकांचा अधिकार आहे आणि अतिउत्साही लोकांनी अशा मूर्खपणाचा जो काही बाजार मांडलाय तो वेळीच बंद केला पाहिजे. खरं तर काही चुका उदय सांगळेकडून झाल्या. गुडघ्याला बाशिंग बांधलं, मला पक्ष नसला, मी कोणत्या पक्षात नसलो तरी मी अपक्ष म्हणून उभा राहील. आणि मग शेवटी तुम्ही जेव्हा तुमचं एखादी गोष्ट गुपित असते ती जर सार्वजनिक केली तर मग तुम्हाला पाडण्याच्या दृष्टीनेच प्रयत्न होईल. कमीत कमी समोरच्याची रणनीती काय आहे याचा विचार तुम्हाला करण्याची गरज होती की मराठा समाजाचे दोन उमेदवार आले असते, तुम्हाला अपक्ष उभं राहता आलं असतं. पण इतकी वाट पाहण्याची सुद्धा यांनी स्वतःमध्ये दाखवली नाही. आणि मग आता ह्या सगळ्या गोष्टीचा परिपाक खरं तर लोकशाहीमध्ये दोन गोष्टी होतात, एखादा उमेदवार हारतो, एखादा निवडून येतो आणि पराभव नेहमी स्वीकारावा लागतो किंवा तो तुम्ही पराभव नेहमी स्वीकारावा लागतो. जनता जनार्दनाचा तो कौल असतो.
आज आपण सुरुवात केली आहे, उद्या लोक आपल्याला, आपल्या काही चुका झाल्या आहे, लोक मतदान करतील. इतकंही नाराज होण्याची काही गरज नाही. पण चुकांमधून नेहमी चांगला मार्ग निघत असतो. पण सिन्नर तालुक्यामध्ये जी काही भाऊ संस्कृती आहे, याला भाऊ म्हणायचं, त्याला भाऊ म्हणायचं आणि मतदान करताना बाकी जात पाहून मतदान करायचं, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. विकासावर मतदान केलं पाहिजे. मग तो कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, या गोष्टी थांबल्या पाहिजे. सिन्नर तालुक्याची जी काही जातीयवादी सिन्नर तालुका मराठा आणि वंजारी या गोष्टीची जी काही ओळख निर्माण झाली ती पुसून काढायची असेल तर वंजारी समाज, मराठा समाजाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त आपण काय सांगू शकतो? तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.